नमस्ते, माझं नाव शीतल अविनाश वीर. मध्यंतरी माझ्या मामाच्या मुलाला वाडिया हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं, पण त्याची प्रकृती खूप नाजूक होती. त्याला हृदयाच्या नसा ब्लॉकेज होत्या आणि त्याच्या हृदयाला होल पण होतं. त्याच्यामुळे त्याला मोठं ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरांनी. सुरुवातीला मलाही टेन्शन आलं होतं की ऑपरेशन सांगितलं, त्यातून त्याला 3.5 लाख रुपये खर्च पण सांगितला होता आम्हाला. पण आमची काही तेवढी परिस्थिती नव्हती 3.5 लाख रुपये भरणे इतपत. आणि मग त्यावेळेस कुठे जावं, काय करावं काहीच समजत नव्हतं. आणि त्यातून त्याला ब्लडची गरज होती. रक्तासाठी त्याला डोनर पाहिजे होते, 4 डोनर सांगितले होते. मग माझं एक निस्वार्थ फाउंडेशनमध्ये मी ॲड दिली होती, म्हणजे वरती स्टेटस ठेवला होता. तर त्याच्यामध्ये मला मनोहर दादांनी संजय दादांचा नंबर दिला. संजय मेहता सर म्हणून आहेत बोरिवलीचे तालुका अध्यक्ष, त्यांचा नंबर दिला आणि ते डोनर म्हणून येणार होते, पहिले डोनर आमचे. तर त्या दिवशी त्यांनी येऊन ब्लड डोनेट केलं, पण जाताना ते सहज बोलून गेले की काही मदत लागली, हेल्प लागली तर आम्हाला सांगा, आमची NGO मार्फत आम्ही हेल्प करू. पण दुसऱ्या दिवशी मी त्यांना लगेच मदतही मागितली आणि 3.5 लाख रुपये खर्च सांगितल्यामुळे मलाही टेन्शन आलं, कुठून करावं, कसं करावं काही समजत नव्हतं. मग मी संजय दादांना फोन पण केला. मग त्यावेळेस त्यांनी मला मदत केली. त्यांनी पहिल्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत रितेश दादा म्हणून आहेत, Ritesh Gosavi sir, Maharashtra police boys संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या सांताक्रूजच्या ऑफिसला आम्हाला त्यांनी भेटायला बोलवलं. तिथे जाऊन आम्ही भेटलो प्रथम. परत त्यांनी मग तिथे आम्हाला मुख्यमंत्री निधीतनं फॉर्म भरून घेतला आणि तरी पण 1-1.5 लाखाची मदत त्यांनी आम्हाला तिकडून केली, करून दिली. आणि दुसरीकडनंही आणखीन त्यांनी आम्हाला फॉर्म अरेंजमेंट करून दिले, ब्लडची व्यवस्था करून दिली. म्हणजे अजून बऱ्याच प्रकारे त्यांनी आम्हाला मदत केली. रितेश गोसावी सरांनी पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्हाला ह्या कामामध्ये मदत केली आणि अजूनही ते फोन करत आहेत. अजूनही आमचं बाळ हॉस्पिटलमध्येच आहे. ऑपरेशन झाल्यानंतर 12 दिवस ते शुद्धीवर नव्हतं. त्यावेळेस पण ते वारंवार आम्हाला सतत फोन करून विचारपूस करत होते. परत डॉक्टरांशी पण चौकशी करत होते. हॉस्पिटलमध्ये पण ते सतत विचारत होते. ते स्वतः मुख्यमंत्री साहेबांच्या त्या ऑफिसला येऊन भेट दिली रितेश सरांनी पण, आणि आमची निधी लवकरात लवकर त्यांनी अरेंजमेंट करून दिली. अवघ्या म्हणजे 4 ते 5 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला ते पैसे काढून दिले हॉस्पिटलला पेड करायसाठी. म्हणजे अशा बऱ्याच प्रकारे त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. अजूनही त्यांचा फोन येतो आणि त्याबद्दल मी खरंच त्या सगळ्यांचे आभार मानते.